बातमी, कारण राज ठाकरेंची आज मुलुख मैदानी तोफ धडाडणार आहे आणि शिवाजी पार्कवर raj thackeray सभा घेतील आणि यावेळेस raj thackeray काय बोलणार याकडे मात्र सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. raj thackeray मनसे अध्यक्ष आहेत आणि मनसेचा आज गुढीपाडवा मेळावा शिवाजी पार्कवर होणार आहे आणि या शिवाजी पार्क मधल्या मेळाव्यात raj thackeray नेमकं काय बोलतात, कोणावर आसूड ओढतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीमधून मनसेनं माघार घेतलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभेची ही निवडणूक लढवणार नाहीये, परंतु raj thackeray जे आहेत ते भाजपच्या विरोधात सभा घेतील, भाजपच्या उमेदवारांना पराभूत करण्यासाठी मतदारांना आवाहन करतील असं देखील सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर आज raj thackeray शिवाजी पार्कात सभा घेणार आहेत. या सभेपूर्वी शिवाजी पार्क परिसराचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं दादरच्या शिवाजी पार्क इथं जनतेला संबोधित करणार आहेत, मनसैनिकांना संबोधित करणार आहेत आणि त्याची तयारी आपण पाहतोय. दादरच्या शिवाजी पार्कमध्ये मोठ्या उत्साहात सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या संख्येनं आज मराठी वर्ग हा या सभेला येईल हे पाहता आपण पाहतोय मोठी सिटिंग अरेंजमेंट इथं केलेली पाहायला मिळते. आणि आज raj thackeray नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. गेल्या काही सभांमध्ये आपण पाहिलेलं आहे की ज्या पद्धतीनं त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडलं, अनेक पुरावे raj thackeray यांनी सादर केले, प्रेझेंटेशन दिलं. आज raj thackeray नेमकं काय करणार याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुका आलेल्या आहेत आणि या लोकसभेमध्ये raj thackeray यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा लोकसभा इलेक्शनमध्ये उतरत नाहीये, निवडणुका लढत नाहीये. त्यामुळे त्यांचा जो मनसैनिक आहे त्याला हा प्रश्न पडलेला आहे की या लोकसभेमध्ये नेमकं कोणासाठी आपण रस्त्यावर उतरायचं, नेमकं आपण कोणाच्या पाठीशी आहोत, नेमकं कोणासाठी लढायचं. आज raj thackeray उघडपणे आघाडीला मदत करा, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या जे उमेदवार आहेत त्यांना मदत करा असं जाहीर करतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन चरणसह वृषाली कदम परब, TV9.
तर वळूया पुढील बातमीकडे. शत्रुघ्न सिन्हा हे आज काँग्रेसवासी झालेले आहेत. काँग्रेसमध्ये प्रवेश करताच त्यांनी भाजपमध्ये असताना.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.